आज बारा डिसेंबर, चैत्यभूमीचे शिल्पकार, बौद्धाचार्यांचे जनक, सूर्यपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुत्र यांच्या एकशे तेराव्या जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना लोकनेता यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. बंधू आणि भगिनींनो, महान नेत्याच्या मुलाला किती यातना त्रास सहन करावा लागतो त्याचे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मुलगा सूर्यपुत्र भैयासाहेब हे उत्तम उदाहरण आहे. त्यांना प्रस्थापित पुढाऱ्यांनी त्रास दिला तरीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे खरे वारसदार म्हणून देशभर बौद्ध धम्मदीक्षा पार पाडल्या, बौद्धांच्या सवलती, बौद्धाचार्य निर्मिती इत्यादी केल्या असल्याचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू व भैयासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आदरणीय सरसेनानी आनंदराज यशवंतराव आंबेडकर यांनी चैत्यभूमीचे शिल्पकार बौद्धाचार्यांचे जनक सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंतराव आंबेडकर यांच्या एकशे तेराव्या जयंतीनिमित्त the Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा मुंबई प्रदेशच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन दादर पूर्व येथे शुक्रवारी बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या भव्य कार्यक्रमात आनंदराज आंबेडकर यांनी त्यांच्या जीवनातील I I T प्रवेश संबंधी प्रशासनाने हिंदू महार जातीचा दाखला मागितला असता त्यांनी भैयासाहेबांशी बोलून हिंदू महार दाखला देण्यास नकार देऊन त्यांनी दुसऱ्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्याचे सांगितले. ते पुढे म्हणाले की बौद्ध महासभेत मीराताई यांनी महिलांचा सहभाग वाढविल्याने बौद्धांची संख्या वाढली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शासनकर्ती जमात बनावे असे सांगितले, त्यानुसार आपण प्रयत्न करावे लागतील. दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे ट्रस्टी राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट एस के भंडारे यांनी भैयासाहेब यांना यावेळी आर पी आयच्या पुढाऱ्यांनी पक्षाचे प्रमुख पद दिले नाही तर त्यांना केवळ मुंबईचे अध्यक्षपद दिले आणि आर पी आय पुढाऱ्यांना नको असलेले बौद्ध धम्माचे काम the Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष केले. वरळीची दंगल शेवटी भैयासाहेब यांनीच थांबविली असे सांगून पदे फायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवाराला दिली जात नाहीत, मात्र समाजाच्या प्रश्नासाठी बाबासाहेब आंबेडकर परिवाराशिवाय कोणीही नाही. आज बाळासाहेब आंबेडकर यांनी सूर्यवंशी प्रकरण, आनंदराज आंबेडकर यांनी इंदू मिल स्मारक, डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांनी भारतीय बौद्ध महासभा, तर समाजासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, सरसेनानी आनंदराज आंबेडकर, सर्व वहिनी आणि त्यांची मुले सुजात दादा, ॲडव्होकेट अमन दादा, संपूर्ण आंबेडकर परिवार समाजासाठी पुढे आला आहे. मात्र जनता निवडणुकीच्या वेळी कुठे जाते, त्यांच्या पाठीशी नसते. मग लाडक्या बहिणीच्या नावाने पैसे घेऊन संविधान विरोधकाला मतदान करतात. आता सत्तेत संविधान विरोधकच आहेत. त्यांनी संविधानाने दिलेले हक्क अधिकार काढून घेऊन आरक्षण मुक्त भारत करायचा आहे. ते होऊ नये म्हणून आपण काय करावे लागेल? ॲडव्होकेट भंडारे पुढे म्हणाले की केंद्र शासन फॉर्म सहा, महाराष्ट्र शासन फॉर्म सात मार्फत दिलेल्या जाणाऱ्या बौद्ध दाखल्यावरील काही मतांतरे निर्माण झाले आहेत. त्याबद्दल दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने जाणकारांची एक बैठक घेणार आहोत. तसेच येणाऱ्या जनगणनेत बौद्धांनी धर्म बौद्ध लिहावा व जातीच्या कॉलममध्ये धर्मापूर्वीची जात लिहावी आणि अवगत भाषामध्ये पाली भाषाही लिहावी असे त्याबाबत डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांनी संस्थेच्या वतीने काढलेल्या धम्मयान कॅलेंडरमध्ये नमूद केले आहे. त्याप्रमाणे आता भैयासाहेब आंबेडकर यांची जयंती कार्यक्रम एकतीस डिसेंबरपर्यंत करून त्यांच्या चळवळीतील योगदान प्रत्येक गाव, खेडे व वॉर्ड वॉर्डमध्ये पोचवावे आणि त्यामध्ये बौद्ध जनगणनेची माहिती देऊन बौद्ध आणि अनुसूचित जातीची लोकसंख्या वाढवावी. या वर्षीच्या जयंतीचे प्रमुख आकर्षण बौद्धांची जनगणना हा विषय होता. प्रमुख वक्ते म्हणून the Buddhist Society Scheduled Caste Mission of इंडियाचे राष्ट्रीय संयोजक अच्युत भोईटे यांनी जनगणनेतील बौद्ध समाजाच्या अचूक नोंदीचे महत्त्व स्पष्ट केले व बौद्ध जनतेच्या अनुसूचित जातीच्या दाखल्याबाबत केंद्र व महाराष्ट्र राज्य सरकारच्या अनुक्रमे फॉर्म सहा व सात बाबत झालेली गल्लत निदर्शनास आणली. तसेच यावेळी राष्ट्रीय सचिव आदरणीय भिकाजी कांबळे भैयासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना सांगितल्या. केंद्रीय महिला विभाग सचिव भारतीताई शिराळ, मुंबई प्रदेश महिला अध्यक्षा चंदाताई कासले, महाराष्ट्र महिला सरचिटणीस सुजाताताई कांबळे यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबई प्रदेश अध्यक्ष विलास वानखडे होते व सूत्रसंचालन मुंबई प्रदेश सरचिटणीस दयानंद बडेकर यांनी केली. यावेळी त्रिशरण पंचशील व आशीर्वाद पूज्य भंते दीपंकर यांनी दिले. त्रिशरण पंचशील झाल्यानंतर समता सैनिक दलाच्या वतीने मेजर जनरल हेडक्वार्टर उपसचिव मोहन सावंत यांच्या नेतृत्वाखाली मानवंदना देण्यात आली. नवीन सैनिकांना प्रमाणपत्र देण्यात आली. या उत्साहपूर्ण कार्यक्रमात मुंबई प्रदेशचे सर्व झोन व त्यांच्या अंतर्गत शाखांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बौद्ध समाजातील विविध मान्यवर आणि नागरिकांनी मोठी उपस्थिती इथे दर्शविली होती. हा सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.